नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ दुचाकीला मागून दुचाकीने धडक दिल्याने तीन जण जबरजखमी झालेल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास अविनाश खिमा वळवी आणि विक्रम दत्तू वळवी, राहणार मोठी कडवान, हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 39 AK 9044 घेऊन जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील कडवान गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारी दुचाकी क्रमांक GJ 19 BF 4488 वरील तरुणाचा दुचाकीवरून ताबा सुटल्याने पुढे जात असलेल्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने कल्पेश सुभाष कोकणी, राहणार हरणीपाडा, तालुका नवापूर यांच्यासह तिघे जण जखमी झालेत. जखमींना ताबडतोब खाजगी वाहनाने गावकऱ्यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यात दोन जणांना डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. ही घटना घडली तेव्हा विसरवाडी पोलीस दाखल झाले होते. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.